नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत पालक पनीर चीज बटाटा डोसा. तर या डोस्यासाठी
2 कप तांदूळ घेतलेत रेशनचे आणि अर्धा कप उडीद डाळ घेतले, परत मेथ्या अर्धा चमचा घेतला आहे. तर हे आता मी सर्व धुवून घेणार आहे. एक दोन पाण्यानं हे सर्व चोळून चोळून धुवून काढायचं आहे आणि मगच भिजत घालायचं आहे. हे आज सकाळी भिजत घातलं की संध्याकाळी मिक्सरला लावायचं आहे, म्हणजे सकाळी आपल्याला डोसे, पालक डोसे करायचे आहेत, त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. आता मी 2 पाण्याने हे डाळी धुवून घेतलेले आहेत. यातच ह्या उडदाच्या डाळीमध्ये मेथ्या धुवून घातलेल्या आहेत. आता हे 5-6 तासासाठी भिजवायचं किंवा संध्याकाळपर्यंत भिजवायचं आणि बारीक करून घ्यायचं मिक्सरला. रात्रभर पीठ छान भिजलेलं आहे, सुंदर आहे बघा, मस्त भिजलेलं आहे.
मी आता 2 बटाटे कुकरला लावलेले आहेत, त्याला 4 शिट्ट्या काढून घेणार आहे.
आता याचे डोसे छान होणार. 2 चमचे तेल घातले बटाट्याच्या भाजीला. तेल तापले, जिरे घालायचे तर छोटा चमचा मोहरी घालायचे, कांदा घालायचा, मिरच्या घालायच्या, कढीपत्ता घालायचा, हळद घालायचे, मीठ घालायचं आहे, बटाटा घालायचा आहे उकडलेला. मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा असा मॅशरमधनं वर यायला पाहिजे, असं शिजवायचा आहे आपल्याला, पातळ मऊ करून घ्यायचं आहे.
पालक बारीक चिरून घ्यायचा आहे.
मीठ थोडं घालून घेतलं,
तव्यावर थोडे तेल टाकून घेतले आणि टिश्यू पेपरनं पुसून घेतला.
असंच आपल्याला हवं आहे.
त्याच्यानंतर त्याच्यावर पाणी थोडे मारले आणि ते सुद्धा चांगले कापडाने पुसून घेतले. आता वाटीमध्ये डोशासाठी जे पीठ भिजवले होते ते घेतले बॅटर आणि एकसारखे गोल गोल फिरवत डोसा तयार केला. आता डोशाला चीज लावून घेतले सगळीकडे. डोशावर 2 तुकडे बटरचे घालून पसरवून घेतला. त्यानंतर पालक चिरलेला पसरवून घेतला. त्याच्यावर बटाट्याची भाजीसुद्धा पसरवून घेतली. त्यानंतर यावर चीज किसून घेतले.
त्यानंतर डोशावर लाल तिखट, चवीनुसार मीठ, धनेपूड, जिरेपूड शिंपडून घेतली. आता सर्व डोशावर चीज किसून घेतले आहे. प्रथम आपण डोसा घालतो त्यावेळेला गॅस मोठाच ठेवायचा, नंतरच्या वेळेला हा गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे आपल्याला बाकीच्या भाज्या वगैरे त्यात घालून घेतल्यानंतर डोसा खाली जळत नाही. तर आता खाली उलथनं घालून डोशाला सोडवून घ्यायचा आणि वरची भाजी जी आहे सर्व आपण जे टाकलेलं आहे ते सर्व एकजीव करायचं. उलटण्यानं हे होत नाही, त्यामुळं मी मॅशरनं हे सर्व एकजीव करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर डोसा पूर्ण डोशाला ते लावून घ्यायचा, नंतर त्याच्या घड्या करायच्या आहेत. अशा घड्या करून गोल डोसा पूर्ण घड्या घड्या करून त्या व्यवस्थित कापून घ्यायच्या आहेत उलटण्यानेच. आणि त्याच्यावरती आपल्याला पनीर किसून घालायचं आहे, चीज किसून घालायचं आहे आपल्या आवडीनुसार. आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर नेहमी आपण करतो खोबऱ्याची चटणी, त्याबरोबर खायला घ्यायचा आहे. हा असा आगळा वेगळा पनीर, चीज आणि बटाट्याच्या भाजीचा डोसा खूप छान तयार होतो. करून बघा. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असे नवनवीन आगळे वेगळे पदार्थांचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छोटासा लाईक करा. म्हणजे प्रत्येक यूट्यूबरनं एक एक व्हिडिओ पाठीमागे खूप परिश्रम घेतलेले असतात, त्या परिश्रमाचे फळ त्यांना मिळायला हवे आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळावेत, त्याप्रमाणे तुम्हाला नवीन नवीन पदार्थ करता येतील या दृष्टीनं तुम्ही एक सबस्क्राईब करा आणि एक छोटासा लाईक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर करताय ना असा डोसा, नक्की करून पहा, खूप आवडेल.